कोरोना काळात विखे यांनी कोविडच्या लसीकरणाच्या नावाखाली करोडोची बोगस बिले काढली. जे रेमडेसिवीर आणले होते त्यामध्ये पाणी होते असं कोर्टानं सांगितलं असल्याचा आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी श्रीगोंदा येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला. गेली 5 वर्षात तुम्ही काय विकास केला हे तुम्ही जनतेला सांगणे अपेक्षित होते, मात्र ते फक्त आरोप करण्यात धन्यता मानत आहेत. माझ्या नावाचा डमी उमेदवार उभा करून त्याचे अचूक अनुमोदन हे विखे यांचेच बगलबच्चे आहेत. पराभव समोर दिसला असल्यानं असा डमी उमेदवार उभा करण्याचं कृत्य करत असल्याचा आरोप लंके यांनी केला. श्रीगोंद्याच्या शेतकऱ्यांना कुकडीचं पाणी डोळ्यासमोर दिसते मात्र मिळत नाही, ते मिळवण्यासाठी मी प्रयत्न करणार असून वेळप्रसंगी आंदोलन देखील करण्याची तयारी असेल तर ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असे असल्याचं लंके यांनी सांगितलं.
अहो, ही निवडणुकीला त्यांना पराभव मान्य आहे, त्यांना पराभव मान्य आहे. त्यासाठी त्यांनी कुठं डमी उमेदवार शोध, कुठं दुसऱ्या एखाद्या उमेदवाराला पुढं करा. तुम्ही पाहिला असेल, निलेश लंके नावाचा दुसरा एक उमेदवार त्यांनी उभा केला. यांनी ज्या ठिकाणी बॉन्ड घेतला त्या ठिकाणी त्या निलेश लंके नावाचा बॉन्ड घेतला. ज्या माणसाच्या नावाने स्टॅम्प घेतला त्याच नावाने याचा स्टॅम्प घेतला. यांनी नोटरी ज्या ठिकाणी केली गुंजाळ नावाच्या वकिलाकडे, त्याची नोटरी पण त्याच ठिकाणी केली आणि यांचे बगल बच्चांना त्याचे सूचक अनुमोदक ठेवले. म्हणजे त्यांना ते पराभव मान्य आहे, पण आता काहीतरी प्रयत्न करायचा शेवटचा, म्हणून कुठं डमी उमेदवार भर हे प्रयत्न चालू आहे. याच्यावरून तुम्ही या लक्षात आला असेल का निवडणूक ही त्यांच्या हातातून गेलेली. अहो, MIMच्या जिल्हाध्यक्षांनी उमेदवारी अर्ज भरला, पण त्याचे प्रेस नोट या भाजप कार्यालयातून निघली ना, विखेंच्या कार्यालयातून प्रेस नोट निघली ती. म्हणजे हे बघा, हे सगळं त्यांचं आता राजकीय आस्त होत आलेलं आहे. त्यामुळं आता कुठं डमी उमेदवारी भर, कुठं काय कर. माझ्या निवडणूक जर हातात असती तर मग मी शोधले असते ना, नावाचं कोणी उमेदवार आहे का, 5-10 हजार मतं खाईन का, हे करीन का, ते करीन का. हे शेवटचा पर्याय असतो. पारनेरच्या जनतेसाठी मी रक्ताचं पाणी केलंय ना साहेब. आणि तुम्ही पहा, ते सर्च करा सगळ्या सभा. पहिल्या सभेत जे लोक असतात ना त्यांचे, तेच दुसऱ्या सभेत असतात आणि तिसऱ्या सभेत तेच असतात ना. दहावा माणूस वाढलेला दिसणार नाही तुम्हाला. आणि लोक काही जेवणा खावण्यासाठी गोळा केलेले असतात, तेच मला नंतर फोन करून सांगा त्यात, आम्ही तुझ्या बरोबरच आहे भाऊ, तुम्हाला निकाल लागलो कळण नेमकं पारनेर काय फेटे काय हे. अहो, तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर सामोरं जायला पाहिजे निवडणुकीला. तुम्ही असे छोटे छोटे टीका टिप्पणी करण्याला तुम्ही हे कुठे निवडणूक जास्ती का? अहो, त्यांचे जर सांगितलं, आमच्या श्रीगोंदा शहरातले काही व्यापारी लोकांना दमबाजी केली, बघा तुम्ही निलेश लंकेचं स्टेटस ठेवलं तर मग आम्ही हे करू ते करू. आमच्या हॉटेल व्यावसायिकांवर रेड करायला सुरुवात केली. त्या पोलीस प्रशासनाचा यंत्रणाला सांगायचं 11च्या नंतर याचं हॉटेल चालू आहे, याला उचलून आण, त्याला उचलून आण, याने स्टेटस ठेवलं का चौकशीला आण. अरे असं करण्यापेक्षा निवडणुकीला आनंदाने सामोरं जाणार, विकासाच्या मुद्द्यावर सामोरं जायला पाहिजे. दाब दडपशाही ही कशाची, हे कधी करतो माणूस? ते म्हणतात ना आपल्या मराठी भाषेत, एखादी चिमणी जायला लागली ना फडफड करती, तशी गंमत झालेली.
आपल्याला विखेंचा किती मताने पराभव होऊ शकतो?
हे कम से कम 2 लाख.
अहो, शासनाने जर हस्तक्षेप केला तर मग त्यांनी एंट्री दाखवायला पाहिजे ना. आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही कोविड सेंटर चालवलं, आम्ही औषध आणल्याचे आम्ही बिलं दाखवू शकतो, आम्ही हे आणलेलं बिलं दाखवू शकतो. तुम्ही जर आम्हाला शासनाने मदत केली तर तुम्ही आमच्याकडे एंट्री दाखवायला पाहिजे ना. आम्ही ही मदत केली, ती मदत केली, हे पैसे दिले, ते पैसे दिले, हे सगळे खोटारडे. आता काही नाही, महिना झाले पळात यात 4-6 कार्यकर्ते हाताशी धरलेत, माहितीच्या अधिकाराखाली चौकशी करायला लावली, अधिकाऱ्यांना दबाव द्या, तुम्ही जर खोटी यादी आणून द्या, खोटं नाटक तयार करून द्या, हेच हे चाळे चालू आहेत, बाकी काही नाही. अहो, तुम्हाला मी सांगितलं ना, तुम्हाला ऑर्डर दाखवतो. सुप्रीम कोर्टाने सांगितलं, मी नाही सांगितलं. सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केली, ह्या रेमडेसिवीरमध्ये पाणी निघलं.
यावेळी आमदार राहुल जगताप, बाबासाहेब भोस, घनश्याम शेलार, मनोहर पोटे, बाळासाहेब दुतारे, प्रशांत दरेकर, हरिदास शिर्के, अनिल ठवाळ, फक्कड मोठे, राजाभाऊ लोखंडे, संतोष खेतमाळीस, MD Shinde यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.